नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख संजय भोसले यांच्या वतीनं भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. नेरूळ पूर्व येथील शिवसेना शाखेत यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अशा या भगवा सप्ताहाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्रिवार अभिवादन करण्यात आलंय.
शिवाजी महाराज की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
याप्रसंगी नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख संजय भोसले यांच्यासह उपशहर प्रमुख संजय मोरे, विभाग प्रमुख विनायक नाईक, निनाद कदम, मंगेश गावडे, उपविभाग प्रमुख दिलीप दिवकर, उपशहर प्रमुख विजय शिंदे, युवसेना उपजिल्हा प्रमुख विनय टिबे, शाखा प्रमुख सचिन मोरे, सनी पाटील, उपशाखा प्रमुख प्रशांत साळवी, समीर मांजरेकर, ज्येष्ठ शिवसैनिक तुषार राणे, शांताराम गोपाळे, सीताराम नारखेडे, काशीनाथ काजरोळकर, प्रशांत पवार, प्रणय जाधव, वैभव नाईकवाडी, उपजिल्हा संघटक संगीता पाटील, उपशहर संघटक समृद्धी मोरे, विभाग संघटक साक्षी मांजरेकर, उपविभाग संघटक साधना अडांगळे, शाखा संघटक सुनीता भोसले, उपशाखा संघटक कविता निकम, शाखा संघटक वनिता सांडभोर, उपशाखा संघटक कविता दुबे, उपशाखा संघटक सारिका फडतरे, मनीषा कदम, लता डमाकळे, अर्चना गजमल, त्याचप्रमाणे महिला पदाधिकारी अनुष्का भोसले, मयुरी जाधव, लीलाबाई आरगडे, उषा चव्हाण, कल्पना राणा, सपना गुप्ता, सुनीता गुप्ता, कौशल्या पाडमुखे, मालन रांजणे, आकाशवाणी कदम, निर्मला जगताप, संजीवनी राणे आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते. भगवा सप्ताहानिमित्त सर्वसामान्य जनतेला पिण्याकरिता शुद्ध पाणी मिळावं याकरिता लागणारे वॉटर फिल्टरचं साठ टक्के सवलतीच्या दरात वाटप करण्यात आलंय.
आज अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर महाराष्ट्रामध्ये जयंती उत्साहात साजरी केली जाते. माननीय उपमुख्यमंत्री, आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांनी नवी मुंबईकरांच्या सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेले आहेत की भगवा सप्ताह तेवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत राबवायचा आहे. त्या अनुषंगाने सर्वत्र नवी मुंबईमध्ये आजपासून भगवा सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच हा भाग आज या ठिकाणी शिवसेना नेरूळ पूर्व विभागाच्या वतीने आम्ही भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. या भगवा सप्ताहामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आजपासून आम्ही नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी आम्ही वॉटर प्युरिफायर हा साठ टक्के सवलतीच्या दरांमध्ये इथे चालू केलेला आहे. आजपासून सहा अठ्ठावीस तारखेपर्यंत हा शिबिर इथे आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त संगीत भजन वगैरे आहे. एक हजार आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण लाडू वाटप संध्याकाळी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे उद्या महिलांचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे पंचवीस तारखेला शनिवारी या ठिकाणी मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोफत चष्मे वाटप व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया या ठिकाणी आपल्याला नोंदणी केली जाणार आहे आणि त्यांच्या सगळ्यांची शस्त्रक्रिया मोफत करी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस तारखेला स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची जयंती आहे, ती देखील इथे उत्साहात आम्ही पार पाडणार आहोत. तर अशा प्रकारचा भरगच्च असा सप्ताहाचा कार्यक्रम आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि नेरूळ पूर्व विभागाच्या वतीने या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. आणि आम आजचा आजचा उत्साह तुम्ही बघत असाल सगळ्यांकडे खूपच वेगळा आहे. प्रत्येक ठिकाणी नेरूळ पूर्वेमध्ये, पश्चिममध्ये, वाशिममध्ये सर्व ठिकाणी आज बाळासाहेबांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, याचा आज आम्हाला आनंद आहे.
आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जयंतीनिमित्त हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि भगवा सप्ताह म्हणून इकडे आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.